देऊन या ठिकाणी विजयी करायचंय. या ठिकाणी मी राजूभाऊ देवरेंना विनंती करतो की गावच्या वतीनं आपण या ठिकाणी बोलावं.
चला चला, उभे राहणारे बसून घ्या.
सन्माननीय शेटे साहेब, आपल्या कादवा कारखान्याचे चेअरमन, तसेच संजू आप्पा पडोळ, त्यानंतर साहेबराव तात्या, या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे उत्तमराव जाधव, तसेच मार्केट कमिटीचे चेअरमन प्रशांत आप्पा कड, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ ढगे व उपस्थित गावातील नागरिक व महिला भगिनी, या ठिकाणी आपल्या गावात आपल्या भेटीला आपल्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी तिकीट दिलेले सौ सुनीताताई रामदास चारसकर हे उमेदवार आपल्या या ठिकाणी भेटीला आलेले आहेत. मी आपल्या गावाच्या वतीनं त्यांचे पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आपल्याला एक विनंती करतो की पक्षाने पहिल्यांदा महिला उमेदवाराला संधी दिलेली आहे आणि आपल्या एकूण मतदार संख्येमध्ये जवळजवळ पन्नास टक्के महिलांचं मतदान असतं. या ठिकाणी जर सगळ्या महिलांनी ठरवलं, आतापर्यंत पुरुषांना आपण मतदान करीत आलो आहोत, तर या ठिकाणी आपण आता महिलांनी महिला उमेदवारालाच मतदान करायचं, तर निश्चितपणे सुनीताताई चारसकर जवळपास सगळ्या मतदारसंघापेक्षा जास्त मतांनी निवडून येतील असा आत्मविश्वास मला वाटतो. या ठिकाणी त्या आपल्या निवडून आल्यानंतर आपल्या गावाच्या सगळ्या विकास कामांनी प्राधान्यक्रमाने लक्ष देतील असं मला वाटतंय. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता एक एक सत्कार झाला का सगळ्या लेडीज एकत्र येऊन फोटो काढून घेऊ.
ताई घ्या. लगेच चालू करा.
इथं उभे राहून जर इकडलं फोटो घेतला सर्व.
हा एकच.
हा, नंतर घेऊ, ग्रुप फोटो घेऊ.
रामकृष्ण हरी. विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आपल्या नाशिक जिल्ह्याचे नेते आदरणीय शेटे साहेब, त्याचप्रमाणे इथे उपस्थित आदरणीय तात्यासाहेब, आपले महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे संजू आप्पा, समोर उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि सर्व वडीलधारी मंडळी, सर्वप्रथम मी आपल्या देशाचे नेते आदरणीय पवार साहेबांचे आदरणीय उद्धव साहेबांचे, आदरणीय राहुलजी गांधी साहेबांचे, आदरणीय जे पी गावित साहेबांचे, इथे उपस्थित सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार मानते की माझ्यासारख्या एका आदिवासी महिलेला विधानसभेची उमेदवारी देऊन महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींनी आपल्या तालुक्याला खरोखर न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आज मतदारसंघामध्ये दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये दौऱ्याच्या निमित्ताने फिरत असताना अनेक अडचणींना अनेक जनतेला सामोरं जावं लागतं. त्यांचे अनेक प्रश्न आहेत. तालुक्यामध्ये रस्त्यांचे अनेक समस्यांना समस्या आहेत. प्रत्येक गावात गेल्यानंतर त्या ठिकाणी रस्ता, सभा मंडप, मंदिर, पाण्याचा विषय, शैक्षणिक विषय, महिलांचे विषय असे अनेक विषय त्या ठिकाणी सांगितले जातात आणि हे विषय छोटे छोटे असतात. गावाअंतर्गत ज्या अडचणी असतात त्यांना त्यांना सामोरे जावं लागतं, त्या अडचणी असतात. त्यामध्ये महिलांच्या अजूनही अनेक गावांमध्ये डोक्यावरचा हंडा त्यांच्या खाली गेला नाही, अजूनही त्यांना डोक्यावरती पाणी आणावं लागतं. अशा अनेक समस्या आपल्या गावामध्ये आहेत. आरोग्याच्या समस्या आहेत. आज मी या ठिकाणी आपल्या सर्व बांधवांना एवढं सांगू इच्छिते की मला जिल्हा परिषदेच्या कामाचा अनुभव असल्यामुळे आणि समाज कल्याण सभापती म्हणून मी काम केल्यामुळे मला तळागाळातील जनतेच्या सर्व समस्यांचा अनुभव आहे आणि मला ते त्यांची जाण आहे आणि मी ते सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करेल. येत्या वीस तारखेला अनुक्रमांक दोन तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोर आपण आपलं बहुमूल्य बटन दाबून बहुमूल्य मत द्याल अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करते. आज या कृष्णगाव या परिसरामध्ये रस्त्याच्या रस्त्याला खूप प्रमाणामध्ये ऍक्सिडेंट होतात. आपला रस्ता चारपदरीकरण व्हायला पाहिजे होता, परंतु तो झाला नाही. आरोग्याच्या सुविधा या सुविधा या गावामध्ये उपलब्ध नाही. आज कोरोनाच्या काळामध्ये ट्रॉमा केअर या ठिकाणी व्हायला पाहिजे, बऱ्याच दिवसापासून बंद आहे, तर तो दुरुस्त जर असता, त्याच्यात जर त्यावेळेस चालू असता तर अनेकांना जीव जे गमावं लागलं ते झालं नसतं. या ठिकाणी अनेकांचं जीवदान त्या ठिकाणी भेटलं असतं. अशा अनेक समस्या आपल्या मतदारसंघ दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये आहेत. आज आपण बघतो का आपल्या मतदारसंघामध्ये कोणावरती टीका नाही मला करायची, परंतु कोट्यवधी निधीचा आपल्या मतदारसंघामध्ये उल्लेख करतात का निधी हा कोट्यवधी निधीचा आपल्या मतदारसंघामध्ये आला, परंतु पूर्व भागामध्ये गेल्यावर वाटतं पश्चिम भागामध्ये विकास कामं झाली असतील, पूर्व भागामध्ये गेले वाटतं पश्चिम भागामध्ये विकास कामं झाली असतील, परंतु मतदारसंघामध्ये कुठेही विकास कामं झाले नाही. माझ्या जनतेला अनेक अडचणींना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. शाळेंचा विषय तोच आहे. अनेक गावांमध्ये लाईटीचे लोड शेडिंगचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांच्या बांधावरच्या डीपी जळाल्यामुळे शेतकरी बांधवांना त्या अडचणींना सामोरं जावं लागतं. अशा खूप अडचणी आहेत ज्या अक्षरशः जेव्हा ते आपल्या समोर येतात वयोवृद्ध, ते सांगतात आपल्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी येतं. आणि या सर्वातून आपल्याला जर बाहेर काढायचं असेल तर आपल्या मतदारसंघाला आपल्याला तुम्हाला लोकप्रतिनिधी हा तुमच्या काम ऐकणारा, तुमच्या तुम्हाला न्याय देणारा लोकप्रतिनिधी तुम्हाला असायला हवा. या ठिकाणी महिला म्हणून मी कुठेही कमी पडणार नाही. ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या नक्की सोडवण्याचं काम करेल. मी या ठिकाणी आपल्या जनतेला आपल्या मतदारसंघ दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघ जनतेला एवढंच आवाहन करते, जशी एक स्त्री आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेते आणि कुटुंब सांभाळते त्याप्रमाणे मी माझ्या मतदारसंघाला सांभाळील असं या ठिकाणी कळकळीची विनंती करते आणि हे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
महाआघाडीच्या विधानसभेच्या उमेदवार सौ सुनीता रामदास चारोस्कर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेलं सन्माननीय व्यासपीठ, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी, कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी, गावातील विविध संस्थांचे सर्व प्रमुख, वडीलधारी मंडळी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आमच्या या माता भगिनी बंधूंनो, लोकसभेचं इलेक्शन पाच सहा महिन्यापूर्वी झाले झालं. त्या इलेक्शनमध्ये आपण मंडळीने एवढे काही प्रचंड मतं भास्करराव भगरे सरांना दिलेत, प्रचंड मतांना ते निवडून आले आणि धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती काय करू शकते याची प्रचिती तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी दाखवलेली. भास्करराव भगरेंची आर्थिक परिस्थिती कुठल्याही प्रकारची सक्षम नसताना ते इलेक्शन तुम्ही मंडळीने हातात घेतलं. गावगावचे प्रचारक बाहेर पडले. आपल्या तालुक्यातील जवळजवळ जिल्हा परिषदेचे चौवेचाळीस गट आहेत मतदारसंघामध्ये, दिंडोरी साडेनऊ तालुके आणि प्रत्येक गटामध्ये आपल्या तालुक्यातील एका एका गावानं एक एक गट वाटून घेतला होता. फार तळागाळापर्यंत आपली यंत्रणा आपण त्या ठिकाणी पोचवली. स्वतःच्या गाड्या, स्वतःची यंत्रणा या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी वापरलेली. आणि शिवसेना, कम्युनिस्ट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी सुद्धा प्रत्येक गावामध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन, प्लॅनिंग त्या ठिकाणी केलं आणि म्हणून एवढे प्रचंड मतं त्या ठिकाणी मिळाले. बंधूंनो, त्याच्यामध्ये एक चूक घडली, ती समजून घ्या. या ठिकाणी भास्करराव भगरे यांची निशाणी होती तुतारी वाजवणारा माणूस, पण आमचे जे प्रचारक आहे, या प्रचाराच्या ज्या गाड्या आहेत ते सारखे तुतारी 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 तुतारी, आणि ते शब्द सुशिक्षित मंडळीच्या सुद्धा चुका झाल्या. टपालनं जे मतदान आलं त्या ठिकाणी बाबू भगरे म्हणून त्या ठिकाणी विरोधकांनी एक डमी माणूस त्या ठिकाणी उभा केला होता. त्याला नेमकं ती तुतारी निशाणी मिळाली. तो तिसरी शिकलेला, त्याच्या नावापुढं सर म्हणजे तो भगरे सर असं झालं त्याचं नाव. आणि सुशिक्षित मंडळीचं जे पोस्टानं मतदान आलं ते त्या भगरे सरांना गेलं. हे ओरिजिनल भगरे सर आहे आपले भास्करराव भगरे, पण यांच्या पुढं सर हा सर लिहिलेलं नव्हतं. त्याचा दुष्परिणाम एवढा झाला का आपल्या मतदारसंघामध्ये बंधूंनो सत्तावीस हजार मतं, दिंडोरी मतदारसंघात सत्तावीस हजार मतं बाबू भगरे घेऊन गेले.
एवढी मोठी चूक झाली. संपूर्ण मतदारसंघामध्ये दिंडोरीच्या एक लाख तीन हजार मतं बाबू भगरेंना गेले आणि आपल्या भगरे सर निवडून आले ते या ठिकाणी एक लाख तेरा हजार. म्हणजे हे एक लाख तीन हजार जर मतं आपल्याला आपल्या भगरे सरांची तिकडे गेले, ते गेले नसते तर भगरे सर तुम्हाला या ठिकाणी दोन लाख सोळा हजारांना निवडलेले असते आणि महाराष्ट्रामध्ये कधी काळी इतिहास दिला गेला असता का या दिंडोरी मतदारसंघानं कधी काळी सर्वोच्च मतं या ठिकाणी सगळ्यात जास्त मतं देऊन भगरे सरांना या ठिकाणी लोकसभेत पाठवलेले. म्हणजे त्याचे मानकरी खऱ्या अर्थानं तुम्ही आहात, तुम्ही मतदार होते, एवढा उच्चांक तुम्ही त्या ठिकाणी गाठलेला आहे. तशी चूक आता सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी सुशीला चारोस्कर यांना सुद्धा या ठिकाणी ती निशाणी मिळालेली, ट्रम्पेट, त्याचं रूपांतर मागच्या टायमाला त्यांनी मराठीत तुतारी केलं होतं. आता मला वाटतं काहीतरी वेगळं केलं, काय केलं, ट्रम्पेट म्हटलेलं आहे ते, तरी त्याला ते पिपाणी असं मराठी मराठीकरण ते पिपाणी करतील ते, आणि म्हणून ती चूक होऊ नये. या ठिकाणी जी काही तरुण मंडळी आहेत, महिला भगिनींना थोडं समजून सांगा, ज्यांना आज इथं नसतील त्यांच्यापर्यंत हा हा मेसेज तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवावा लागेल. आणि सुशीला चारोस्करांची निशाणी आता ती आहे आणि यांचं नाव सुनीता चारोस्कर आणि ती सुशीला चारोस्कर आहे. म्हणजे जो प्रकार लोकसभेला केला तोच प्रकार अत्यंत डोकं लावून या ठिकाणी झालेला आहे आणि तुम्हाला हे म्हणून काढावं लागेल आणि त्याची काळजी या ठिकाणी आपण घ्या. ईव्हीएम मशीनवर सुनीता ताईंचा नंबर दोन आहे, एक आणि दोन यांचं नाव आहे, यांचा फोटो आहे, यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, आणि त्याच्या पुढचं बटन तुम्हाला या ठिकाणी दाबावं लागेल, म्हणजे सुनीता यांना ते मत मिळेल. यांना जी उमेदवारी दिली ती एकट्या राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलेली नाही, ही गोष्ट समजून घ्या. सोनिया गांधी, राहुलजी गांधी, या ठिकाणी शरद पवार साहेब, उद्धव साहेब, या ठिकाणी कम्युनिस्टांचे जे पी गावित साहेब, शेका पक्षाचे नेते मंडळी, ही सगळी आघाडीनं या जागांचं वाटप केलेले आहे. ही जागा राष्ट्रवादीला मिळाली, चांदवडची जागा काँग्रेसला मिळाली, त्या ठिकाणी सिन्नरची जागा राष्ट्रवादीला मिळालेली, नाशिकची एक राष्ट्रवादीला मिळालेली, त्याचप्रमाणे निफाडची जागा शिवसेनेला दिलेली आहे आणि कळवणची जागा कम्युनिस्टांना दिली. त्यामुळे आज या व्यासपीठावर तुम्हाला सगळे कार्यकर्ते कम्युनिस्ट बांधवही आहेत, तिथं शिवसेनेचे आहेत, काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी आहे. हा आघाडीचा उमेदवार आहे. आपल्या या देशामध्ये ही इंडिया आघाडी जी निर्माण केली ते त्याचं खरं श्रेय शरद पवार साहेबांना द्यावं लागेल.
त्यांनी सोनिया गांधींना या ठिकाणी समजवलं, राहुल गांधींना समजावलं का जनतेला अजूनही काँग्रेसकडनं विकासाची अपेक्षा आहे, तुम्ही नाउमेद होऊ नका, कार्यरत व्हा. त्यांना त्यांचा उत्साह वाढवायचं काम सुद्धा पवार साहेबांनी केलं. हे सगळे एकत्र केले. कुठेही तुम्ही जागा वाटपामध्ये सुद्धा त्यांचा वाद भांडण होऊ दिलं नाही. वेळ प्रसंगी कमी जागा स्वीकारून का होईना, परंतु आघाडी या ठिकाणी टिकवली आणि त्याचा परिणाम बंधून एवढा चांगला झाला की लोकसभेच्या या ठिकाणी अजून जर चाळीस जागा आल्या असत्या तर करा कदाचित आपलं देशामध्ये सुद्धा इंडिया आघाडीचं सरकार काँग्रेस प्रणित तुम्हाला पाहायला मिळाले असं. आपल्या जिल्ह्यातल्या तिन्हीच्या तिन्ही जागा या ठिकाणी या महाआघाडीच्या निवडून आल्या. याचा अर्थ असा का लोकांना हे जे राजवट आहे महाराष्ट्राची, हे जे काही चाललंय फोडातोडीचं राजकारण, हे सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी मान्य नाहीये. जनता अपेक्षेने यांच्याकडनं पाहते का या ठिकाणी आमच्या प्रश्नाची सोडवणूक व्हावी, तिथं बाजूलाच राहिली, पण त्यांच्या खुर्च्या सांभाळण्यामध्ये ते मशगूल झालेले आहेत आणि म्हणून तो भ्रमनिरास जनतेचा झाला आणि म्हणूनच या ठिकाणी तिन्हीच्या तिन्ही जागा महाआघाडीच्या आल्या. याचा अर्थ आता लोकांना बदल हवा आहे आणि तो बदल निश्चित हा विधानसभेत होणार आहे. आणि महाआघाडीचं जर सरकार आलं तर त्या सरकारचा या ठिकाणी जर आपला आमदार असेल तरच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर तुम्हाला निधी, तुम्हाला निधी मिळून तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील. आणि म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे की बंधूंनो, या ठिकाणी तुम्हाला आठवत असेल की या आदिवासी भागाच्या उत्कर्षाचा खरा पाया इंदिरा गांधींनी घातला. त्या पायावर कळस चढवायचं काम शरद पवार साहेबांनी केलेले. पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी आदिवासी विभाग देशामध्ये कुठेही अलग केला नव्हता, पहिला महाराष्ट्रात अलग केला. एकंदर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नऊ टक्के आदिवासींची संख्या आहे, तेवढा निधी या ठिकाणी खास या बांधवांच्या उत्कर्षाकरता विकासाकरता दिला. आणि तो निधी दिल्यापासनं पहिले त्या खात्याचे मंत्री मला वाटतं पिचड साहेब आले होते, तेव्हापासनं आदिवासी भागातले रस्ते झाले, वीज पोहोचली आदिवासी भागामध्ये. या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा, शिक्षणाच्या सुविधा, आश्रमशाळाची निर्मिती, जमिनीचं सपाटीकरण, वैयक्तिक लाभाच्या स्कीमा, विहिरीचा कार्यक्रम, पाईपलाईनचा कार्यक्रम, सुधारित जातीचं बियाणं, भाजीपाल्याच्या जाती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फळांच्या जाती या आदिवासी भागातल्या शेतकऱ्यांना दिल्या. तो शेतकरी स्वतःच्या पायावर उभा केला, त्यामुळे त्या शेतकऱ्यांकडे त्या आदिवासी बांधवांना, गरीब लोकांना रोजगार मिळायला लागला. आदिवासी भाग सुद्धा या ठिकाणी प्रचंड प्रगतीवर त्या ठिकाणी आला आणि त्याचं श्रेय खऱ्या अर्थानं तुम्हाला शरद पवार साहेबांना द्यावं लागेल. आणि म्हणून त्यांच्या पाठीमागं आपली ताकद उभी करण्याकरता या ठिकाणी पुन्हा इंडिया आघाडीचं सरकार आणण्याकरता सगळे आपापसातले मतभेद या ठिकाणी बाजूला करा. आता इंडिया आघाडीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला आहे. त्यांनी जाहीर केलंय की जर आमची सत्ता आली तर आमच्या महिला भगिनींना हे काही पंधराशे रुपये देतात, आम्ही तीन हजार रुपये देऊ.
त्याचप्रमाणे त्यांनी जे काही सुशिक्षित बेकार आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी नोकरी लागत नाही तोपर्यंत त्यांना आम्ही चार हजार रुपये देऊ. तीन लाखापर्यंतचं कर्ज या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांचं तीन लाखापर्यंतचं कर्ज सुद्धा या ठिकाणी भरू. शिवाय या ठिकाणी जातवाईज जनगणना करू. काही काही आदिवासींच्या नोकऱ्या काही लोकांनी बनावट दाखले घेऊन, चुकीचे दाखले घेऊन त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. तो अन्याय दूर करण्याकरता प्रत्येकाला या ठिकाणी ओबीसीला त्यांचा न्याय मिळाला पाहिजे, जनरलचे आहेत त्यांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे, आदिवासीला आदिवासीचा न्याय मिळाला पाहिजे, दलितांना त्यांच्या जो हक्क आहे तो मिळाला पाहिजे. आणि म्हणून ती जनगणना करण्याच्या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी त्यांनी जाहीरनाम्यामध्ये ते अभिवचन दिलेलं आहे. आणि म्हणून तुमच्या ज्या अपेक्षा आकांक्षा ज्या आहेत त्या निश्चित पूर्ण होतील. अलीकडच्या काळामध्ये सगळ्यात जर कोण अडचणीत आलं तर शेती व्यवसाय अडचणीत आलेला आहे. या शेती व्यवसायावर बंधूंनो तुम्ही कुठली वस्तू घ्यायला जा, शेतीला लागणारी, त्याच्यावर या ठिकाणी काही वस्तूवर सहा टक्के जीएसटी, काही वस्तूवर अठरा टक्के, काही वस्तूवर बावीस टक्के, काही अशा वस्तू आहेत की त्याच्यावर या ठिकाणी अठ्ठावीस टक्के. अर्थ काय झाला, एक लाखाची वस्तू खरेदी करा, अठ्ठावीस हजार सरकारला भरा. या ठिकाणी एखादी वस्तू दुसरी करा, बावीस हजार सरकारला भरा. एखादी वस्तू दुसरी खरेदी करा, अठरा हजार सरकारला द्या. अरे एवढा टॅक्स, एवढी शेतीमध्ये पैसे निघतात. अरे काय अवस्था आहे शेतकऱ्यांची. अरे हे सगळे कर्जबाजारी झाले, आत्महत्या करायला लागले शेतकरी. की ज्या देशामध्ये हा अर्थव्यवस्था कणा आहे आणि तो मजबूत आहे, मजबूत करून दाखवायचं काम शरद पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना या ठिकाणी केलंय. त्या काळामध्ये आपल्या देशाची अर्थव्यवस्था या ठिकाणी शाबूत ठेवायचं काम शेती शेतकरी बांधवांनी त्यांनी काढलेल्या उत्पन्नावर या ठिकाणी ह्या देशाची अर्थव्यवस्था एकेकाळी जगाची अर्थव्यवस्था या ठिकाणी मंदीच्या लाटेमध्ये कोलमडलेली असताना सुद्धा भारताची अर्थव्यवस्था या शेतीच्या उत्पादनावर या ठिकाणी शाबूत राहिलेली. चाळीस देशांना या देशांना धान्य निर्यात केलेले की जो देश बाहेरच्या देशातून लार, ज्वारी आणि मिलो आणून खात होता त्यांनी ती निर्यात केलेली. म्हणून यांच्या डोक्यामध्ये सरकारच्या फक्त ग्राहक आहे, शेतकरी नाहीये. असू द्या ग्राहक, काही हरकत नाही, ते आपलेच आहे कोणीतरी. एक भाऊ शेती करतो, एक ग्राहक म्हणून शहरात राहायला गेलाय, त्यांना सुद्धा न्याय दिला पाहिजे. पण सरकार असं असायला पाहिजे की त्याची दुहेरी नीती असायला पाहिजे की दोन्ही घटकांना न्याय दिला पाहिजे. आज झालंय काय, ग्राहकांना स्वस्त देण्याकरता या ठिकाणी कुठल्याही शेतमालाचं मार्केट वाढायला लागलं की निर्यात बंदी करून टाकायची, शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये. असं जर होत गेलं तर एक दिवस असा होईल का शेतीचं उत्पादन घटेल. समजा शेतीचं उत्पादन कमी झालं तर या ग्राहकांना तर जगाच्या पाठीवरून कुठून तरी आणून द्यावा लागेल, सरकारला ती जबाबदारी टाळता येणार नाही. आणि मग आयात केलेलं जगाच्या पाठीवरून शेतकरी देतात एवढं स्वस्त मिळेल का? त्यावेळेस हा खुश असलेला ग्राहक सरकारच्या बोकंडी बसणार नाही का?
तेव्हा बंधूंनो, या ठिकाणी ही जी नीती आहे ही या ठिकाणी शेतकरी, आदिवासी, दलित. बरं, शेतकऱ्याची चूल फक्त शेतीवर अवलंबून आहे का? अरे शेतीवर अवलंबून असणारा आदिवासी, अल्पसंख्याक, भूमिहीन, मजूर, उद्योजक, व्यापारी, हे दुकानदार, व्यावसायिक, या सगळ्यांची चूल पेटायचं माध्यम आपल्या देशात कोणतं असेल तर तो शेती व्यवसाय. इंडस्ट्रीमध्ये एवढी ताकद आहे का? आज एक एक शेतकरी कोणाकडे दोनशे मजूर आहे, कोणाकडे पन्नास आहे, कोणाकडे शंभर आहे, कोणाकडे दहा आहे. एवढ्या लोकांना काम हा शेती व्यवसाय देतो. आणि तो जर उद्ध्वस्त झाला तर काय अवस्था होईल या देशाची? आणि म्हणून हे जर दुरुस्त करायचं असेल तर याची ताकद तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताच्या रूपाने तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला जी राजवट पाहिजे ती राजवट आणायचं हक्क, अधिकार मताच्या रूपाने तुम्हाला दिलेला आहे. त्याचा या ठिकाणी आपण वापर करा आणि येत्या वीस तारखेला सुनीताताईच्या पाठीमागं आपली ताकद उभी करा. त्यांची निशाणी या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस आहे. त्या डबल ग्रॅज्युएट आहेत, जिल्हा परिषदेला निवडून आल्यात. या ठिकाणी संपूर्ण नाशिक जिल्ह्याचं समाज कल्याण खातं सांभाळलंय, प्रशासनावर पकड आहे, त्या कुठेही कमी पडणार नाही. आणि स्त्री म्हणून या ठिकाणी उमेदवारी त्यांना या ठिकाणी दिलेली आहे, एक महिला म्हणून, आणि तो बहुमान आपल्या तालुक्याला मिळाला. निश्चित तुमचे प्रश्न त्या सोडवतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल आपले आभार मानून आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
गावच्या वतीने आभार मानू.
नाही, त्यांना नका.
पोलीस पाटलांना नाही.
बोला गोपी, बोला तुम्ही, बोला. या ये ना सरपंच, या सरपंच.
नाही नाही, आले स्वागत आणि चांगले मत एवढं सांगा फक्त, बाकी
बोला ना गणू, बोल ना. अरे
हो बाळासाहेब, तुम्ही बोला गावात.
बरं, राजाभाऊ बोल. अक्का बोला ते का? हा.
या ठिकाणी बहुसंख्य संख्येने ग्रामस्थ उपस्थित राहिले. मी उमेदवारांच्या वतीने आपले सगळ्यांचे आभार मानतो. तसेच प्रचाराच्या निमित्ताने का होईना आपल्यापर्यंत हे सगळे आज एवढा धावपळ करून उशीर का होईना आपल्यापर्यंत आले, त्यांचे सुद्धा आभार मानतो. जय हिंद. थांबतो.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
वाजवा. वाजवा.
चला. मला बोलता येत नव्हतं, मी असं पाहिजे होतं. बोल.